Hello guys, welcome back to my Vidya YouTube channel. तुम्हाला सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर फायनली गाईज, आज हा स्पेशल ब्लॉग नाही तर नक्की बघा. आम्ही मराडेपाडा इथे आले आहे शिवमंदिर. तर कसा आहे तो शिवमंदिर बघा, मस्त आहे बघा ना. त्या पूर्ण अंश गाड्या साईडला
काजी उतरून ठेवली.
माझा आपले फोटो काढायला कसा का काढताय? ब्लॉग पहिले होते नंतर. चल चला पटापट पटापट जायचं. किती छान आहे बघ. गाईज, पुढे बघा, कंटिन्यू ब्लॉग करा. किती छान आहे बघा मराडेपाडा. पूर्ण व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, किती छान आहे ते तुम्हाला दाखवते. आम्ही पण पहिल्यांदाच आलोय, तुम्ही पण इथे येऊन भेट द्या. किती छान आहे मंदिर.
अशीच दर्जेदार मराठी गाणी, मराठी संगीत पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एव्हरेस्ट मराठी.
दर्शन घ्यायला.
गाईज बघा किती छान आहे मंदिर. तुम्ही पण असंच येऊन बघा. पूर्ण व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, तेव्हा तुम्हाला किती छान निघतं. अंश चल पटापट उतर खाली. अंश बघा कसा हळूहळू उतरतो, याला इतका पायऱ्या पण उतरतोय. चल उतर पटापट. नाही गाईज, बघण्यासारखं खूप मस्त आहे. गर्दी वगैरे काही राहत नाही. सकाळी कधी येऊन बघा, खूप छान मंदिर आहे शिवमंदिर. अंश पटापट चल. अंशला किती मस्त वाटलंय बघा. चल अंश पुढे चल, पुढे चल. अंश तुम्हाला दाखवेल. अंश दाखव. अंश हाताने बघ कसं दाखवायचं. फोटो पण खूप छान केलं तर मस्त वाटतं ना. बघा गाईज कसे फोटो केलेत बघा. पूर्ण शिवाजी महाराजांच्या काळात जे घडलेलं तशा प्रकारचे फोटो वगैरे पूर्ण टाकले त्यांनी. फोटो किती छान आहेत बघा. तुम्ही पण असंच येऊन भेट द्या, तेव्हा तुम्हाला नक्की आहे त्याला खूप मस्त वाटतंय का. आणि बघण्यासारखं इतकं छान मंदिर आहे ना, खूप भारी आहे. त्यात परत गर्दी वगैरे काही नसते. आणि असं तुमच्यासाठी ब्लॉग केला आहे, तर तुम्ही पण जसं आम्ही येऊन इथं बघ भेटलो आहोत, खूप चांगलं वाटतंय, तसं तुम्ही पण इथे येऊन नक्की भेट द्या. अंश हळू ना, अंश पडतो ना. किती छान आहे बघा, स्वच्छ एकदम, साफसफाई पण मस्त आहे तिथे. बघण्यासारखं खूप आहे. लहान मुलांसाठी पण एकदम मस्त आहे. बघा अंश कसं चढतोय. परी आणि परीचे पप्पा पुढे गेले. इथे सेल्फी काढून देत नाही, त्यामुळे सेल्फी नाही काढता येत. फोटो पण सेल्फी नाही काढायचे किंवा व्हिडिओ पण से सेल्फी करून काढायचे नाही, फक्त पुढचं आणि फोटो पण पुढूनच काढायचे, त्यामुळे मी सेल्फी काय काढत नाही. तर बघा पूर्ण ब्लॉग स्किप न करता कंटिन्यू करा, तेव्हा तुम्हाला समजेल का शिव मंदिर किती छान आहे आणि कसं आहे तो.
गाईज इकडे इथून तर किती भारी वाटतं बघा, वरतून एकदम मस्त वाटतंय बघायला पण. एवढा भारी निसर्ग आहे ना, सकाळचं हिरवगार एकदम हिरवं वातावरण पण असं मस्त झालेलं आहे. हे बघ कसं किती भारी आणि कसं वाटतंय ते बघा. खूप म्हणजे खूप भारी आहे गाईज. तुम्ही पण येऊन इथे भेट द्या नक्की बघा, तुम्हाला पण इथे आल्यावर खूप मस्त वाटेल. आणि लहान मुलांना तर बिंदास घेऊन या, लहान मुलांसाठी तर खूप बघण्यासारखं आहे. त्यां परत त्यांना इतकं मजा वाटेल ना बघायला आणि एन्जॉय करायला पण खूप मस्त वाटेल. अंश बघा किती मस्त मजा करतोय, त्याला असं वाटलं आज कुठे आलोय ना कुठे नाही. खास करून त्याच्यासाठीच आम्ही घेऊन आलोय त्याला. रूममध्ये रूममध्ये सारखा मस्ती करतोय आणि खूप दिवसानंतर त्याला बाहेर काढलं तर आज त्याला इतकी मजा आली का आम्हाला बाहेर पण काढला आणि इतक्या भारी ठिकाणी घेऊन आलो. त्यामुळे तुम्ही पण नक्की या, तुमच्या मुलांना पण घेऊन या. आणि इतकं भारी मंदिर दाख किती म्हणजे खूपच म्हणजे खूपच भारी आहे. दीदीचं टोपी पडली खाली, फोटो काढायला तिथं खाली गेल्यावर मग काढू. तेव्हा माहिती मी बघा पूर्ण तुम्हाला दाखवते कसं आहे बघा. इतकं मोठं मंदिर आहे आणि बघण्यासारखं तर खूप म्हणजे खूपच भारी. जेवढं सांगलं तेवढं शब्द कमीच होईल. बाहेरचं त्याच्या आजूबाजूचा परिसर पण किती छान आहे बघा. हम्म हम्म गाईज हे मी वरतून व्हिडिओ काढले ते बघा कसं वाटतं वरतून, त्याच्या खाली जाऊन पण तुम्हाला दाखवते. आता आम्ही सध्या इथे तरी अजून तरी कोण नाही आलेलं, आम्ही सकाळी चालू, त्यामुळे बघा इथं गर्दी वगैरे काही नाही. अंश बघ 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 कसा करतोय बघ. तिथं खाली इकडनं चला का फोटो काढायला, फोटो काढायला लागतोय.
वॉशरूमला जायला की कुठं आहे का?
मला पण जा जाऊ तिथं खाली जाऊन विचारतो ना. अंश डान्स करतो का? इकडे बघून कर अंश, हाय कर, हाय बाय.
ए पडशील.
इकडे तर बघ, एवढी मजा आली त्याला का सांगू का नाही. बाबू इकडे बघ एकदा अंश, असं वा वा मस्त ना, छान का? हो हळू पायऱ्या उतर,
हळू.
इकडनं चलाव का आता थोडं तू खाली हळूहळू उतर, चल खाली, चल पटापट पटापट चल. गाईज इथे बघा किती स्वच्छता आहे, ते तुम्हाला तर दिसत असेल. तर बघा इथे त्यांनी कामासाठी असं साफसफाई करण्यासाठी इथं बाया पण ठेवलेल्या आहेत. बघा ते स्वच्छता साफसफाई करतात, एवढं भारी आहे ना बघण्यासाठी, खूपच म्हणजे खूपच भारी. ते कसं होईल
होणार नाही.
थांबा एवढंच आता माझं पण एक फोटो काढा.
समोर तिथं जाणार व्यवस्थित जा.
हे बघा गाईज किती भारी इथे त्यांनी पुतळे वगैरे बनवलेले आहेत. बघा किती छान बनवले, भारी वाटतंय ना. आणि ते बघा नक्की तुम्हाला समजेल कोणतं मंदिर आहे ते दाखवते तुम्हाला. हे बघा श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शिवक्षेत्र मराडेपाडा.
घे आता.
हम्म
ध्यान तिकडं नको जाऊ, गाड्या येतात.
तर बघा फायनली गाईज, आम्ही आता बाहेर आलेलो आहोत. आतमध्ये सेल्फी काढून देत नाही, त्यामुळे आता या पूर्ण ब्लॉग इथेच आता पूर्ण तुम्ही बघा कसं वाटतं. आणि तुम्ही पण नक्की ह्या शिवमंदिर मराडेपाडा इथे येऊन भेट द्या आणि तुम्ही पण कसं वाटते कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा हा स्पेशल ब्लॉग तुमच्यासाठी होता, तर खास करून तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आम्हाला फायनली आम्ही आता गावाला जायला निघालो, त्यामुळे तिथे जा गावाला जायचं आहे, त्याच्यासाठीच आम्ही इथे आलो आणि बघितलं, खूप छान वाटलं आहे. जास्त वेळ का थांबलो नाही, कारण की आम्हाला जायचं आहे गावाला, दिदूचं वॅक्सिन आहे म्हणून, आणि त्याच्यासाठी गावाला लवकर पोहोचायचे, त्यासाठी आम्ही जास्त वेळ काही थांबलो नाही. तरी तुम्हाला मी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. बघा बाहेर निघाल्यावरती इथे त्यांनी पार्क पार्किंगसाठी, गाडी पार्किंगसाठी बघा का बाईकचं पार्किंगचं इकडं आहे, परत कारचं, सगळं असं पार्किंग व्यवस्थित त्यांनी पार्किंगसाठी खूप भारी जागा पण केलेली आहे. आणि परत इतकं पण आहे का त्यांना नाश्त्यासाठी पण इथं कॅन्टीन वगैरे आहे. बघा किती छान पद्धतीने सगळं, म्हणजे असं म्हणजे मंदिरात इथं आल्यावर ना कसलंच टेन्शन नाही आहे की गाडी पार्किंग करायला वेगळ्याकडं, परत वॉशरूम वगैरे इथं व्यवस्थित आहे. आणि खायला पण इथं खाण्यासाठी सोय केली. बघा इथं कॅन्टीन आहे, तुम्ही इथं बसून मस्त खाऊ पण शकाल. आणि इथं मंदिरात आल्या खूप म्हणजे असं फिरायला जाण्यासारखं, बघण्यासारखे खूप भारी आहे. तर तुम्ही नक्की म्हणजे नक्की येऊन बघा. मी आले तर मला खूप मस्त वाटलं आहे. त्यात आम्हाला घाईघाईमध्ये एवढा काही अजून तरी बघायला भेटला नाही, तरी तुम्ही तुमच्यापर्यंत शेअर केले व्हिडिओ. जसं मला दाखवायला तसं मी तुम्हाला व्हिडिओतून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर ते तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला तर माझ्या चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते. Bye bye.